नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार आहे मंगळवार, तारीख आहे 30-1-2024. पक्ष आहे कृष्ण पक्ष, तिथी आहे चतुर्थी, तिथी सकाळी 8:55पर्यंत, नंतर पंचमी तिथी. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी रात्री 10:06पर्यंत. योग अतिगंड सकाळी 10:42पर्यंत. करण बालव सकाळी 8:55पर्यंत. रास कन्या. दिनविशेष चांगला दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:35 ते 6:25पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:10 ते 1:10पर्यंत. अशुभ वेळा व शुभ कार्य करू नये यावेळेस. राहू काळ दुपारी 3 ते दुपारी 4:30पर्यंत. यमगंड सकाळी 9:55 ते सकाळी 11:18पर्यंत. या वेळेत शुभ कार्य करू नये, या वेळा पाळावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.